दैव बलं तदेव लक्ष्मीपते देवी शुभमुहूर्त.
नमस्कार मंडळी, कोकणकर देव्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज पण आमच्या गावामध्ये लग्न आहे, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. हा बघा विराज आहे आणि तो ओमकार आहे, त्याचं पण यूट्यूब चॅनल आहे आणि सबस्क्राईब करा त्याच्या पण चॅनलला. आता आम्ही चाललो आहे. <laughs> यो बघा लग्नाची तयारी करता. हा ये चल, अरे येतोय. हे बघा सर्व मंडळी आहे, रोहन वगैरे, ते दत्ताराम आहे, त्याची वाईफ आहे आणि अंतरा आहे. चाललंय. गेट आहे मेन, इकडे बँजूचं सामान आहे, तिकडे नवऱ्या मुलग्याची गाडी आहे. आता आम्ही जातो आतमध्ये.
काय करणार?
दाखवूया सगळा हेंका पण. तर मित्रांनो बघा, हा नवरा मुलगा आहे नंदकिशोर, हा शंकर नाना आहे आपला. तर या साईडला बघा मंडळी, लग्न मंडप आहे. तर या साईडला बघू शकता नवरदेव आहे, फोटोशूट चालू आहे त्याचं. आता आम्ही दत्तवाडीच्या इकडे जाणार, तिकडची नवरी आहे.
हे मयूर नाही इला? आता की. आणि समोर बघा, लग्नाच्या वराडाला ट्रक केला आहे आणि तिकडे बुलेरो आहे. इथे आपले शरद नाना आणि रमेश नाना आहेत दोघे. इथे आपल्या कमळाकर नाना आणि संतोष मोंडे यांनी किन्नरची जागा स्वीकारलेली आहे. हा बघा लग्नाचा ट्रक. ह्याच्यातून जाण्याची मज्जाच वेगळी असता. बघूया, आम्ही ह्याच्यातून जाऊ नाही तर बाईकने जाऊ. वरती बाबल्या, प्रशांत वगैरे थांबले आहेत वाडीवरती. आणि इथे ही महिलांसाठी गाडी आहे. हे बघा, सर्व वराड आहे लग्नाचं. अजून माणसं आहेत पण ती वाडीवरती थांबली आहेत, ती डायरेक्ट येणार आहेत. हे बघा. ती बघा, ती गाडी लेडीजसाठी आहे, टेम्पो बुलेरो. आणि हा जेंट्ससाठी आहे. अवी पातले बघा आमचा, अवी अवी यादव. ते देवेंद्र आंबेरकर आहे. तिथे ताशावाले आहेत आपले.
देवा, 53 वाला नंबर ना?
होय. हा तिसरा बुलेरो बघा.
तर ताशावाले बघा वरती बसले आहेत सर्व. हे बघा, आणि हे सर्व वराडे आहेत. एक ट्रक आहे मोठा आणि दोन बुलेरो आहेत छोटे. हा महिलांसाठी आहे आणि इकडे बँजोवाल्यांसाठी आहे. सुटले आता मित्रांनो गाडी. निघाले पाठी, महिलांचा टेम्पो आहे. मित्रांनो बघा, लग्नाचा ट्रक जातोय. हा जावा. इकडे बघा राजा आहे आपला आणि इकडे नंदू आपा आहे आपला. आपा बघ. हा हा बघा महिलांचा ट्रक आहे.
बंड्या.
आम्ही मी आणि प्रशांत बाईकवरून जातोय. मी टेम्पोतून उतरलोय. नवऱ्या मुलाची गाडी आहे. ट्रक इथेच आहे. आम्ही ट्रकाला गाठलो आहे. नवऱ्याची गाडी आली. हे बघा सर्व गाड्या जात आहेत. हा बघा वराडाचा ट्रक. हा बघा बँजोचा ट्रक. बँजोसाठी बुलेरो आहे. ज्याला माहिती असेल. आम्ही आलोय लग्नघर, बघू शकता पाठी आहे लग्नघर. तर आता बघा मित्रांनो, वराडी सर्व खाली उतरतात. त्या साईडला बघा नवरा मुलाची गाडी आहे. मित्रांनो आम्ही दत्तवाडीमध्ये आलोय. हे बघा इथे मंदिर आहे, इकडे वटवृक्ष आहे.
मित्रांनो, आता नवरा जानवशीला बसलाय देवळामध्ये, दाखवतो. इकडे बघा मित्रांनो, दत्त मंदिर आहे आणि इथे जानवशीला बसलाय नवरा. नवरा आता जानवशीला बसलाय. आम्ही इथे खाली फेरफटका मारायला आलोय त्यांच्या गावात. हे बघा, 1:45चं लग्न आहे दत्तवाडीमध्ये. तर इकडे बघा मित्रांनो, फणसाचं झाड आहे. हे बघा, फणस आहे तिथे. बघा मित्रांनो, फणस खूप म्हणजे खूपच धरलाय. हे बघा. तर मित्रांनो, आता नवरा निघतोय नवरीच्या इकडे मंडपामध्ये लग्नासाठी. घेऊया 50 तोला.
चक्र पिनाकसाभयवरा रुद्रामर्कछवि छत्री फणींद्र बिंब धवलं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्.
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी सरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका विप्राची प्रवती महासुरनदी गया गंडकी सरिता सूर्यां सदा मंगल शुभमंगल.
मोठे दो कटी फणींद्र बरवा बाई शशी शोभतो हस्ती अंकुश बड्डू पूर्ण वर्णू पूर्णा सदा मंगलम शुभलग्न सावधा माला कार परस्परे करगळा घालून गो पांगणा ती नाचती पाहती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मणी.
निगे सासरी माता घालुनी भूषणे म्हणतसे सांभाळतो रे सरी बाली कुंकुम लावणी फळनवे पोटी मध्ये घातले बाळाचे सुदैव होय सृजलई गालावरी पातले शिवमंगला.
लग्न घटी समीप नवरा घेऊनिया सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते देवी शुभमुहूर्त.
तर मित्रांनो, आता लग्न वगैरे झालं आहे, आता जेवणाचा कार्यक्रम. बघूया आमचा नंबर कधी लागतो. पहिली पंगत तर बसली आहे, आमची चुकली पहिली पंगत, आता दुसऱ्या पंक्तीला बसणार. तर बघू शकता इथे मित्रांनो, सर्वजण जेवायला बसले आहेत. मित्रांनो, आता आमचं जेवण वगैरे करून झालं आहे. आता आम्ही घरी जातोय पुढे वरातीची तयारी करायला. मी आणि प्रशांत आहे, दोघे बाईकने जातोय. हे वराडी लोक पाठवून येतील. संध्याकाळची तुम्हाला वरात दाखवतो. चला, निघालोय. हा बघा प्रशांत. पुढे वराटाची तयारी करतो आम्ही, वरातीची.
हो
तिकडे. चला तर मित्रांनो, आम्ही जातोय सुसाट, आता हायवे लागलाय. तर मित्रांनो, आता वरात आली आहे, तर वरात तुम्हाला दाखवणार आहे. आता आम्ही जातोय वरातीला.
तर मित्रांनो, हा जर तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ घेत येत राहीन. चला.